नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून काल दुपारी PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची अधिकृत अशी तारीख स्वतः केंद्र सरकारने त्यांच्या अधिकृत अशा पोर्टलवरून जाहीर केली आहे व ही कोणतीच फेक किंवा चुकीची माहिती नसून तुम्हाला थेट व्हिडिओच्या सुरुवातीलाच या योजनेच्या पुढील म्हणजे 19व्या हप्त्याची तारीख आम्ही सांगणार आहोत आणि त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग चला, थेट व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक मोठी योजना आहे. या योजनेचा पुढील हप्ता नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांचा लाभ हा वितरित करण्यामध्ये येतो. मात्र हे 6,000 रुपये शेतकऱ्यांना एकाच वेळेस मिळत नाहीत, तर दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येते. म्हणजे तीन समान हप्त्यामध्ये हे 6,000 रुपये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतात आणि या योजनेचा लाभ 2 हेक्टरपर्यंत जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना आतापर्यंत देण्यामध्ये येतो. आणि विशेष म्हणजे हे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी म्हणजे थेट लाभ हस्तांतरणाद्वारे पाठवण्यामध्ये येत असतात. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत मोदी सरकारने 18 हप्ते हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवले देखील आहेत आणि मागील 18वा हप्ता हा नुकत्याच काही महिन्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला आहे. आणि आता पुढील 19वा हप्ता या नवीन वर्षामध्ये म्हणजे 2025मध्ये जाहीर करण्यामध्ये येणार आहे. PM किसान योजनेच्या नियमानुसार योजनेचा पहिला हप्ता एप्रिल ते जुलै महिन्यादरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्यादरम्यान आणि तिसरा हप्ता हा डिसेंबर ते मार्च महिन्यादरम्यान जाहीर करण्यामध्ये येतो. त्यामुळे पुढील हप्ता जानेवारी किंवा फेब्रुवारी 2025मध्ये येण्याची अगदी दाट शक्यता ही सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच या योजनेचा देशामधील 9.30 कोटी शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. मात्र PM किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात केंद्रामधील मोदी सरकारकडून कोणतीच अधिकृत अशी माहिती ही आतापर्यंत हाती आली नाही आहे. परंतु प्रत्येक 4 महिन्यांनी या योजनेचा हप्ता सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतो आणि यानुसारच फेब्रुवारी महिन्यामध्ये या योजनेचा पुढील हप्ता हा शेतकऱ्यांना मिळू शकतो, अशा प्रकारचा एक अंदाज वर्तवण्यामध्ये येत आहे. तरीही योजनेच्या अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी अधिकृत वेबसाईट म्हणजे pmkisan.gov.in यावर लक्ष ठेवावे. दुसरीकडे PM किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ होणार असाही एक मोठा दावा सध्या मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून करण्यामध्ये येत आहे. तर मग हप्त्याची रक्कम किती रुपयांनी वाढणार आहे? तर सध्या PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देण्यामध्ये येत आहेत. पण मोदी सरकारने फेब्रुवारी 2025मध्ये सादर करण्यामध्ये येणाऱ्या 2025-26च्या पूर्ण अर्थसंकल्पात ग्रामीण आणि कृषी अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी ही रक्कम वाढवण्याचा विचार करत असल्याचे बोलले जात आहे. तर मग केंद्रामधील मोदी सरकार PM किसान योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणारी रक्कम 6,000 रुपयावरून 12,000 रुपयापर्यंत वाढू शकते. याचा फायदा 9 कोटी शेतकऱ्यांना होईल. नुकतेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकरी संघटना, कृषी अर्थतज्ञ आणि शेतकरी संघटनांची भेट घेतली होती आणि या भेटीमध्ये PM किसान योजनेची रक्कम वाढवली गेली पाहिजे अशा प्रकारची मागणी शेतकरी संघटनाकडून आणि अर्थतज्ञांकडून करण्यामध्ये आली आहे. यामुळे याबाबत या अर्थसंकल्पामध्ये सकारात्मक निर्णय होऊ शकतो अशा प्रकारच्या चर्चा ह्या सध्या समोर येत आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.